नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वर्णमाला, तिचे प्रकार याचा आपण स्पष्टीकरणासहित अभ्यास करणार आहोत. तर मराठी वर्णमालेमध्ये एकूण चौदा स्वर, दोन स्वरादी, चौतीस व्यंजने आणि दोन विशेष संयुक्त व्यंजने येतात. तो स्वरांमध्ये प- स्वरांचे तीन प्रकार पडतात: ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी कमी कालावधी लागतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. ऱ्हस्व स्वरांमध्ये अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ, ऋ, या हे वर्ण येतात. दीर्घ स्वर म्हणजे ज्या स्वरांचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्यांना दीर्घ स्वर म्हणतात. दीर्घ स्वरांमध्ये आ, दीर्घ ई, दीर्घ उ, अ हे वर्ण येतात. संयुक्त स्वर म्हणजे जेव्हा दोन स्वर एकत्र येतात तेव्हा जो स्वर स्वर तयार होतो त्या संयुक्त स्वर म्हणतात. संयुक्त स्वरामध्ये ए, ऐ, ओ, औ हे वर्ण येतात. स्वरादीमध्ये दोन वर्ण येतात, अम, अहा. अ, व्यंजनामध्ये एकूण चौतीस व्यंजन आहेत. व्यंजनांचे पुढील प्रकार पडतात: स्पर्श व्यंजने, अर्धस्वर, उष्मे, महाप्राण आणि स्वतंत्र व्यंजन. स्पर्श व्यंजनामध्ये कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक असे एकूण तीन प्रकार पडतात. कठोर व्यंजनामध्ये क, ख, च, छ, ट, ठ, ट, थ, प, फ ही वर्ण येतात. मृदू व्यंजनामध्ये ग, घ, ज, झ, ड, ढ, द, ध, ब, भ ही वर्ण येतात. अनुनासिकमध्ये ड, न, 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 म ही पाच वर्ण येतात. अर्धस्वरमध्ये य, र, ल, व ही चार वर्ण येतात. उष्मेमध्ये श, श, स ही तीन व वर्ण येतात. उष्मे म्हणजे जेव्हा बोलताना आपल्या तोंडातून उसासा टाकला जातो त्यांना उष्मे असे म्हणतात. महाप्राणमध्ये ह हे वर्ण येते. तसेच ह युक्त जी वर्ण असतात जसे ख, घ, छ, झ ही वर्ण सुद्धा महाप्राणमध्ये येतात आणि ही वर्ण सोडून जी उरलेली वर्ण असतात त्यांना अल्पप्राण असे सुद्धा म्हणतात. ळ हे स्वतंत्र वर्ण आहे आणि विशेष संयुक्त व्यंजनामध्ये क्ष आणि ज्ञ ही वर्ण येतात.